तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता बघा आमची काढणं चालू होते फोटो, तर आताच काढणं झाले, कारण की आज सक्रात. तर काय होतं ना, मग असं कामं चालू असलं की फोटो बी काढणं होत नाही. तर आता आमची गॅलरीमध्ये थोडा प्रॉब्लेम झाला होता, तर पुरे फोटो उडून गेले ते मग, तर चांगले राहिलेच नव्हते. तर मग आता इतके दिवसाच्या नंतर आता काढले, तर आताच काढणं झाले. आता वाजले 2, कारण की स्वयंपाक करायला ते भरपूर टाईम झाला. तर स्वयंपाकाचा तर काही व्हिडिओ घेतलाच नाही गेला, कारण की सकाळी लवकर लागलो असून स्वयंपाकाला, तरी बी भरपूर टाईम झाला. की पुरणाचा स्वयंपाक जास्त टाईम होतो असं होऊन जातं, आणि भांडे धुणं तर भरपूर काम पडून जातं, मग त्याचं असं राहत असतं. तर आता पुरं काम आवरलं आमचं, त्यावेळेस मग फोटो ते काढायला घेतले, कारण की कसं राहतं अर्धं काम पडेल असलं की मग ते जीव बी लागत नाही असं राहत असतं. तर मग आता काढणं झाले. तर आता पहा आमचं भैयाचं चालू आहे पतंग उडवणं. तर आता इतकं आभाळ येलं होतं ना, तर कोणी म्हणून पाऊस येतो काय काय माहिती, इतकं आभाळ येत होतं लगी. आणि आता वाजले 2, तर आता त्याचं चालू आहे पतंग उडवणं. काय झालं <laughs> त्याच्यामध्ये बी वारं नाही आहे, वारा असलं की मग थोडा वारा उडतो, पण मग काल काल बी उडत होता ते, आज बी उडवू राहिला, पण काय थोडंसं कसं वारं सुटतं आणि ते उडत पण नाही, मग असं होऊन जातं. चालू त्या तुरी सोंगणं, तर तुरी सोंगणं काय अर्ध्या झाल्या आणि अर्ध्या बाकीच्या अजून अर्ध्या बी नाही झाल्या, एक पट्टी राहिली, कारण की 2 दिवस सोंगल्या होत्या. पण मग त्याच्यामध्ये काय झालं ना, त्याच्यात काही व्हिडिओज घेतला नव्हता मी, कारण की कामामध्ये व्हिडिओ पण घ्यायला जमत नाही, मग मोबाईल धरायला आणि ते आणि काम चालू असलं का त्याच्यामध्ये अजिबात जमत नाही असं राहत असतं. तर जास्त काम चालू असलं त्यावेळेस मी व्हिडिओज घेत नाही, मग असं राहतं. तर आता 2-3 दिवस तसेच व्हिडिओ घेतले होते, जसं जमन तसं असं झालं. तर तुरीचा काही व्हिडिओ घेतला नव्हता मी, कारण की मग कामामध्ये जमत नाही ना. तर मग म्हणलं चला आता रिकम पण पिन थोडं, तर घेऊ म्हणलं 2-3 मिनिटाचा व्हिडिओ, कारण की काम चालू असलं की मग त्याच्यामध्ये जमत नाही. तर 2 दिवस सोंगले आणि मग बाकीचे तसेच पडेल. त्याच्यामध्ये काय झालं ना, कामं चालू होते तर मध्येच कामं निघले 2-3 दिवस, तर ते तुरी पण सोंगायच्या राहून गेला आणि त्याच्यात आभाळ पण यायला लागलं. तर आता मक्का झाकून होती आम्हाला, तर एक पट म्हणजे वावरामध्ये पडेल होतं ते थोडं, तर ती झाकून काढली, कारण की असं वाटलं मग रातचा कधी आला तर मग वावरात जायला, आणि 2 ठिकाणी मक्का आहे ती, तर मग त्याच्याने वावरात जायला नीट झाकायला त्याच्यामध्ये तो वल्ल होऊन जाईल आणि भावाचा तर पत्ताच नाही त्याच्यामध्ये. पण मग काय आता झाकून ठेवलं तर बरं, नाही तर पुन्हा लय कमी भाव होतो असं आहे ना. तर आमची मक्का काही वल्ली व्हायला नव्हती, थोडीशी कोयेल होती, ती बाजूला टाकली वावरात, आणि जी चांगली ती इकडे टाकली, मग असं आहे आता.